नमस्कार, तुम्ही कधी एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये दोन अंडे टाकून हा पदार्थ बनवला आहे का? नसेल बनवला ना तर लगेचच ही रेसिपी पूर्ण पहा किंवा हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण बघता क्षणी तुम्ही बनवणार आहात एवढा सोपा आणि एवढा पौष्टिक आणि झटपट तयार होणारा हा पोटभरीचा आपला पदार्थ बनवून तयार होणार आहे. याच्यासाठी कुठलीही महागाच्या वस्तू आणायची अजिबात गरज लागत नाही किंवा जास्त टाईमपास किंवा वेळ वाया घालवायची सुद्धा अजिबात गरज लागत नाही. अगदी झटपट बनवून तयार होतो. तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्यालासुद्धा खाऊ शकता. चला तर वेळ वाया न घालवता लगेच बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करू. आता हा पदार्थ बनवण्यासाठी ना मी सगळ्यात अगोदर एक मोठं भांडं घेतले आणि त्याच्यामध्ये ना एक वाटी भरून एवढं गव्हाचं पीठ टाकून घेतलेले. आता गव्हाचं पीठ घेतानाच आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामधला जेवढा काही चाळा असतो निघून जातो. आता ह्या गव्हाच्या पिठामध्ये ना फक्त दोन चमचे आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. जास्त बेसन पीठ टाकायची अजिबात गरज लागत नाही. आता फक्त इथं दोन चमचे एवढं बेसन पीठ मी इथं टाकून घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ ह्या गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता नीट दोन्हीही पीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर लगेचच इथं मी दोन अंडे ना एका वाटीमध्ये फोडून घेतलेले आहेत अगोदरच. आता हे अंडेसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथं दोनच अंडे घेतलेले आहेत आणि हे अंडे याच्यामध्ये व्यवस्थित टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत. आता याला एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एवढा झटपट तयार होणारा आणि एवढा चविष्ट असा पदार्थ बनवून तयार होतो ना की तुम्ही एकदा बनवताना तर सारखं सारखं हाच बनवताल. त्यासाठी ना तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित याला मी मिक्स करून घेतलेले आहे. आता सुरुवातीला हे मिक्स केल्यानंतर हे मिश्रण थोडंसं आपल्याला घट्ट वाटतंय. आता काय करायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाणी हे थोडं थोडंच टाकायचं आहे, एकसोबत अजिबात जास्त पाणी टाकू नका. थोडं थोडंच पाणी टाकायचं आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करत नाही याच्यामधल्या सगळ्या ज्या काही गाठी असताना ह्या फोडून घ्यायच्या आणि हे मिश्रण आपलं एकजीव करायचं आहे. त्यामुळंच पाणी टाकताना इथं ना एकसोबत टाकायचं नाही, जशी गरज लागेल ना तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघू शकताय मी थोडं थोडंच पाणी टाकत राहिलेली आहे. आता कधी कधी काय होतं ना की सकाळी उठायला उशीर होतो किंवा मुलांना टिफिनला काय द्यावं काही कळत नाही किंवा नाश्त्याला सारखं सारखं काय बनावं हे सुद्धा समजत नाही आणि रोज रोज तोच तोच पदार्थ खाऊन किंवा तेच तेच खाऊन कंटाळा येतो. त्यामुळं काहीतरी असं वेगळं खावं वाटतं. त्यावेळेस मग तुम्ही अशा पद्धतीने हा पदार्थ नक्कीच बनवून खाऊ शकता, कारण चवीला तर एवढा भन्नाट बनवून तयार होतो ना आणि एकदम झटपटसुद्धा बनतो. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित याला असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे जास्तही पातळ नाही, तुम्ही बघू शकता जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीने हे तयार केलेले आहे.
आता लगेच याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ हे चवीनुसारच टाकायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर तसंच मी इथं एक मीडियम आकाराचा कांदा आणि टोमॅटो अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेला आहे, ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर भरपूर कट केलेली कोथिंबीर आहे ही सुद्धा टाकून घ्यायची. आता तुम्ही ना याच्यामध्ये ना तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या ॲड करू शकता. बारीक कट केलेली शिमला मिरची किंवा किसलेला कोबी किंवा तुम्ही इथं बारीक कट करून पालक भाजीसुद्धा इथं टाकू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. मी आता फक्त असंच करू राहिले, फक्त कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर ना नक्की टाका, कारण कोथिंबीरमुळे ना छान अशी याला चव येते. आता हे घेतलेले सगळे जिन्नस व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. एक जीव असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर बघू शकता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेच इथं मी ना छोटा पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर लगेच अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलेली. आता तुम्ही लाल मिरची पावडरच्या ऐवजी हिरवी मिरचीसुद्धा बारीक कट करून टाकू शकता. त्यानंतर लगेचच अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळे मसाले याच्यामध्ये व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सगळे मसाले ह्या बॅटरमध्ये नीट असे मिक्स करायचे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित असे मिक्स होतात. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं मला ना हे घट्ट वाटतंय, त्यामुळे एकदम थोडंसं मी पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. जास्तही पातळ करायचं नाही आहे आपल्याला. तर बघू शकता अगदी एक चमचा एवढं पाणी मी टाकून घेतलेलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर हे आपलं बॅटर व्यव जास्तच म्हणजे पातळ होऊन जाईल. तर थोडंसंच पाणी इथं मी टाकून घेतलेलं आहे. आता परत व्यवस्थित त्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता हे बॅटर जास्तही पातळ नाही किंवा जास्तही घट्ट नाही, अशाच पद्धतीने पाहिजे. आता हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, लगेच आपण हे आता बनवायला सुरुवात करूयात. आता हे बनवण्यासाठी ना मी गॅसवरती अगोदरच तवा गरम करायला ठेवला होता. आता तवा गरम झाल्यानंतर ना थोडंसं आपल्याला इथं तेल लावून घ्यायचं आहे तव्यावरती, जास्त तेल लावायची अजिबात गरज लागत नाही. आता लगेचच आपलं हे बॅटर आहे ना एका मोठ्या चमच्यामध्ये मी घेतले आणि एक ते दीड चमचा एवढं हे बॅटर याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. आणि या चमच्यानेच हलक्या हाताने एकदम असायला पसरवून घ्यायचं आहे. जास्त हे असं जोर नाही लावायचं, हलक्या हाताने सगळीकडून हे सारखं असं पसरायचं आहे. आणि हे जास्तही पातळ नाही किंवा जास्तही जाड नाही ठेवायचं, अशा पद्धतीने सगळ्या बाजूने असं सारखं पसरून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी जास्तही पातळ नाही ठेवलं किंवा जास्तही जाड नाही, असं एकदम मिडियम आकारामध्ये याला हे पसरून घेतलेलं आहे. आता लगेचच काय करायचं, आपल्याला गॅसची flame low to low to medium ठेवायची आहे, जास्तही फास्ट नाही करायचं. आणि याच्यावरती झाकण ठेवून अगदी एक ते दीड मिनटं याची एक वाफ काढून घ्यायची. आता एक ते दोन मिनटानंतर लगेच झाकण काढून बघायचं. तर बघू शकता एका बाजूने व्यवस्थित हे शेकलेले. आता लगेच याची बाजूने आपल्याला पलटी करून घ्यायची आणि दोन्हीही बाजूनी ना व्यवस्थित ह्याला शेकवायचे. म्हणजे आतपर्यंत जेव्हा शेकतं ना तेव्हा याची चवसुद्धा एकदम चवीला एकदम छान लागतं. मीडियम ते फास्ट गॅसवरती याला शेकून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी दोन्हीही बाजूने याला शेकून घेऊ राहिले आणि बघू शकता किती छान असं शेकलेले आहे.
जेवढं दिसायला भारी दिसू राहिलं ना तेवढं चवीलासुद्धा एकदम छान लागतं. आता बघू शकता दोन्ही बाजून नीट शेकल्यानंतर लगेचच मी याला एका प्लेटीमध्ये काढून घेतलेले आहे. आणि अशाच पद्धतीनं उरलेलं सगळं आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तेल जास्त लावायचं नाही, थोड्या तेलामध्येच हे तयार होतं. आता थोडं तेल लावल्यानंतर परत असं आपल्याला हे बॅटर हलक्या हाताने असं पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही किंवा जास्त जाड पण नाही, लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीने पसरून घेतल्यानंतर अगदी एक ते दीड मिनिट याच्यावर झाकण ठेवायचं आहे. नंतर झाकण काढून याला पलटून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने बाकीचे सगळा हा पदार्थ आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हा सगळा आपला नाश्ता बनवून तयार झालेला आहे आणि दिसायला बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसू राहिलेला आहे. आणि जेवढा छान दिसतो ना तेवढा चवीला एकदम चविष्ट बनवून तयार होतो. अगदी लहान मुलंसुद्धा एवढ्या आवडीने खातील ना, तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. तुम्ही एकदा ना माझ्या सांगण्यावरून नक्की ट्राय करा, तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही एकदा बनवताल ना तर परत परत सारखं सारखं हेच बनवताल, कारण चवीला एवढा भारी होतो. आणि मेन म्हणजे एकदम झटपट तयार होतो, कुठल्याही भांड्याचा जास्त पसारा न घालता एकदम झटपट तयार होतो. तुम्हीसुद्धा एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्याला किंवा कधीही खायचं मन झालं तरीसुद्धा बनवून खाऊ शकता. कशी वाटली ना रेसिपी नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा हे बनवता येईल. आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. तुम्ही हे कुठल्या टोमॅटो केचपबरोबर किंवा असंसुद्धा खाल्लं तर एकदम चवीला छान लागतं. नक्की एकदा ट्राय करा. पावसा पाण्यामध्ये एकदम झटपट बनवून ही तयार होते. कुठल्याही महागाची वस्तू न आणता घरच्याच घरी आपलं हे बनवून तयार होतं. त्यामुळं नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक प्लीज करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.